विनंती आहे, प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत कडियाल chandrakor Paithani. नवरात्रीच्या 9 रंगांमध्ये ही पैठणी कॉम्बो दिलेला आहे. कोणाला जर सिंगल पीस हवा असेल तर सिंगल पीस देखील मिळेल. कोणाला पूर्ण नवरात्रींचा कॉम्बो हवा असेल तर नवरात्रींचा कॉम्बो देखील मिळेल. अतिशय सुंदर चंद्रकोर असलेली ही पैठणी आहे. कडियाल पैठणी सॉफ्ट मटेरियल असणार आहे. कलरमध्ये थोडासा लाईट फेंट येऊ शकतो, कारण फोटोग्राफी आहे, थोडासा 2-5% कलर लाईट येऊ शकतो. विनंती आहे, जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर प्लीज आवडलेल्या साडीच्या रंगाचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सॲपला मेसेज करायचा आहे. पुढे ओपन साडीचे पिक्स देखील दिलेले आहे. त्याचप्रमाणे नवरात्रीसाठी लागणाऱ्या 9 रंगांच्या मंगळसूत्राचे पेंडेंट असलेलं छान असं कलेक्शन देण्यात आलेलं आहे. हँडमेड कलेक्शन आहे. कृपया प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हँडमेड ज्वेलरीचा मेकिंग टाइम आहे 6 to 8 days. Jewellery order करायची असेल तर लगेच बुक करा. 22 सप्टेंबर नंतर हँडमेड ज्वेलरीची बुकिंग घेतली जाणार नाही. ऑल टाइम अवेलेबल कलेक्शन आहे. लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे. नवीन व्ह्युअर्सना विनंती आहे, प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.